नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचालित अँग्लो उर्दू हायस्कूल येथे शिक्षक बोगस भरती होण्याची शक्यता, जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. सविस्तर वृत्त असे की दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी नंदुरबार व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांना संचालकद्वारे निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचालित अँग्लो उर्दू हायस्कूल शाळेच्या मुख्याध्यापकाने वृत्तपत्रात भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्धी केली आहे, परंतु सदर भरती उमेदवाराची लेखी परीक्षा, वर्गपाठ आदी घेण्यात येणार आहे. तसेच सदर भरती बोगस पद्धतीने होणार असल्याची माहिती संचालकांनी दिली आहे. म्हणून सदर भरती प्रक्रिया जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली किंवा प्रशासकीय अधिकारी यांचे नेमणूकद्वारे पारदर्शी व सी सी टी व्ही संरक्षण क्षेत्राखाली करण्यात यावी. सदर भरती प्रक्रिया करताना संचालकांचे नातेवाईकांना भरती करण्यात येऊ नये, असे संचालकांनी निवेदनात नमूद केले आहे. यावेळी अब्दुल गफ्फार पिंजारी, जाकीर मियाँ जागीरदार, शेख मजरुद्दीन सर, कमर अली सय्यद, लियाकत बागवान, रशीद मिर्झा, शकील मंसुरी, असलम चौधरी, रफिक शाह यांचे निवेदनावर स्वाक्षरी आहे.
छः दो हज़ार चौबीस Anglo Urdu high school junior college की भर्ती के संदर्भ कलेक्टर ऑफिस, जिला परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, इनके पास निवेदन देने गए थे कि एंग्लो उर्दू हाई स्कूल के अंदर जो भर्ती है वो पारदर्शक भर्ती होना चाहिए. जो बच्चे अच्छे क्वालिफाइड है उनकी होना चाहिए. और वहाँ पर अभी तक जो भर्ती हो रही थी वो मैनेजमेंट की भर्ती हो रही थी. अभी तक मैनेजमेंट नहीं भर्ती करा है. अब हमारा सबब ये है कि शहर नंदुरबार के, तालुके के, जिले के, महाराष्ट्र के जो बच्चे पढ़े लिखे, जो अभी टीचर बनने के लिए जो बच्चों को, यानी टीचर बच्चे बनती नहीं है, पढ़े लिखे होने के बाद में भी उनको कोई वो नहीं है. तो इसके लिए हम इस, ये आवाज़ उठा रहे हैं कि जो क्वालिफाइड बच्चे हैं, जो पढ़े लिखे बच्चे हैं, जो ग्रेजुएट बच्चे हैं, उन्होंने आके यहाँ पर एग्जाम देना है. लेकिन गांव में इसकी हवा चलती है कि वहाँ सब फिक्सिंग है. बराबर है, फिक्सिंग है वहाँ पर, लेकिन हम लोग हैं, ये फिक्सिंग होने नहीं देंगे इंशाल्लाह.
आज दिनांक चोवीस तारखेला अँग्लो उर्दू हायस्कूल संदर्भात जी जाहिरात त्यांनी प्रसिद्धी केली होती उत्तर महाराष्ट्र या दैनिकला आणि नंददर्शन या दैनिकला, उत्तर महाराष्ट्र या दैनिकला एकवीस तारखेला दिलेली ॲड आणि तेवीस तारखेला नंददर्शन या दैनिक पेपरला दिलेली ॲड, त्या संदर्भात आम्ही सर्व संचालक मंडळ सोबत माननीय कलेक्टर मॅडम, माननीय जिल्हा परिषद सी ओ, शिक्षण अधिकारी तथा एस पी साहेब यांना आम्ही निवेदनमार्फत कळविले की होणारी भरती प्रक्रिया ही आवश्यक असून समाजासाठी आणि लोकहितासाठी आवश्यक आहे. शैक्षणिक क्षेत्रात जे काळे कारनामे देशभरात चालू आहे, अशाच प्रकारचे ह्या अँग्लो उर्दू एज्युकेशन सोसायटीमध्ये काही गडबडी होण्याची शक्यता आहे. त्यानिमित्त आम्ही मान्य कलेक्टर मॅडम, जिल्हा परिषद सी ओ साहेब यांना विनंती केली की आपण आपल्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशासकीय अधिकारी नेमून पेपर सेट करून त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व भरती प्रक्रिया पार पाडावी आणि त्या प्रकारचं आश्वासन पण त्यांनी दिलेलं आहे. नंदुरबार शहरातील अल्पसंख्याक समाजाचे फारसे मुलं जे उच्च शिक्षित आहे आणि त्यांना त्यांच्या हक्काची नोकरी भेटत नाही. काही काळापूर्वी याच संस्थेचे जे संचालक मंडळ होते त्यांनी त्यांच्या परिवाराच्या लोकांना अशा प्रकारच्या भरत्या करून लावून घेतलेला आहे आणि आमचा एकच ध्येय आणि एकच टार्गेट आहे की या भरतीमध्ये ट्रान्सपरन्स ट्रान्सपरन्सी व्हावी आणि पारदर्शक भरती व्हावी. आम्ही नंदुरबार जिल्ह्याच्या और उत्तर महाराष्ट्राच्या सर्व लोकांना कळवण्यात इच्छुक आहोत की सर्वांनी सहभाग घ्यावा, फॉर्म घ्यावे, फॉर्म फिलअप करावे आणि तीस तारखेची जी ॲड आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्या आपल्या स्तरावर.